व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. तर बघा आता आपलं क्रॉसपट्टी झालेली आहे, समोरचा गळा मुंडा झालेला आहे, शिलाई मार्जिन, छातीचा चौथा भाग. आता कटोरीचं माप टाकायचं आहे. कटोरीचं माप टाकताना काय करायचं आहे, आपलं हे छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जिन आहे याचा मध्य काढायचा आहे, जितकं असेल तितकं. तर आपलं इथं किती आहे त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचं. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज ब्लाऊजचं माप घेऊन कटिंग करायचं आहे. तर एका ताईंनी कमेंट केलेली की त्यांना ब्लाऊज उलटा करून ब्लाऊजचं माप घेऊन पेपर कटिंग हवं आहे. तर म्हणजे त्यांना छातीचा चौथा भाग काढताना प्रॉब्लेम येतो. तर त्यांनी सांगितलेले की ताई तुम्ही ब्लाऊजला उलटा करून चेस्टचं माप काढून ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवा, अशी त्यांची कमेंट आहे. तर आपण ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि त्याचप्रमाणे ब्लाऊजचं पेपर कटिंग करून दाखवायचं आहे. तर असं प्रत्येकाचे वेगळे वेगळे कमेंट असतात, त्याचा आपण रिप्लाय देण्याचा मी नक्की प्रयत्न करत असते. तर आता मी इथं ब्लाऊजचं माप घेऊन तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवणार आहे, त्याचबरोबर ब्लाऊज उलटा करून माप घेऊन दाखवणार आहे. तर बघू शकता आपण आता हा ब्लाऊज उलट करून घेतलेला आहे. तर शिलाई मार्जिन जे असतं आपलं तिथपर्यंतच आपल्याला माप घ्यायचं असतं. तर ते कसं घ्यायचं, काय बदल करायचे ते बघूयात आता आपण. ब्लाऊज सरळ केल्यानंतर मार्जिन आपल्या आतल्या साईडला फोल्डिंग होतं, त्यामुळे मार्जिन आपल्याला इथं दिसत नसतं. पण आता इथं मार्जिन आहे, जी आपली लास्टची जी शिलाई असते, आपण शिलाई फिटिंगची शिलाई केलेली असते, त्या शिलाईपर्यंतच आपल्याला आपलं माप घ्यायचं आहे छातीच्या चौथ्या भागाचं, म्हणजे आपलं माप जे आहे ते बरोबर येईल. म्हणून आपण आता ब्लाऊज उलटा केलेला आहे आणि जे लास्टची शिलाई आहे त्याला मी इथं मार्किंग करून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपलं तिथंपर्यंतच माप घ्यायचं आहे. लास्टची शिलाई आहे आपली फिटिंगची. आणि उलटा ब्लाऊज केल्यानंतर ही छातीचा चौथा भाग आपण कुठल्या साईडला काढायचा, जे आपले हुकं लावलेले असतात त्या साईडनी काढायचं, कारण हुकाची घरं केलेली पट्टी आपली पट्टी बाहेर असते एक्स्ट्राची, म्हणून आपण हुक लावलेल्या साईडनी माप काढून घ्यायचं आहे. तुमचं जितकं येईल तितकं तुम्ही घ्या. तर हा आपला 42-43 साईजचा ब्लाऊज आहे, म्हणून ह्याचं माप जे आहे ते 43 साईजचा ब्लाऊज आहे. हा 10.75 ह्याचं माप आलेला आहे. छातीचा चौथा भाग जो आहे तो 10.75ला आलेला आहे. 10.5ला असतं तर आपलं 42 साईजचा ब्लाऊज झाला असता. हे आपलं 10.75 आलेलं आहे, त्यामुळे हा ब्लाऊज आहे तो आपला 43 साईजचा ब्लाऊज आहे. तर कुठलाही ब्लाऊज असू द्या, अशाच पद्धतीने मार्जिन करा. तुम्हाला गणित करायला जमत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, डायरेक्ट जितकं माप आलेलं आहे आपलं बरोबर टेपनी मोजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला तेवढंच माप टाकायचं आणि छातीचा चौथा भाग टाकला त्याच्या पुढं आपल्याला मार्किंग करून 1.5 इंच मार्जिन करायचं, म्हणजे आपल्याला किती आलं, कुठल्या मापाचा ब्लाऊज आहे हेही बघण्यामध्ये गरज पडत नाही. इथं मी लिहून घेणार आहे आपला ब्लाऊज किती साईजचा आहे, 42-43 साईज. छातीचा चौथा भाग किती आलेला आहे आपला 10.75, म्हणजे 10.75 मी लिहिलेला आहे.
तर आता आपण ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. आता ब्लाऊज कुठल्या साईजचा हे कळालेलं आहे आपल्याला, तर ब्लाऊजचं उंची घ्यायची आहे. उंची घेताना नेहमी आपण पाठीमागच्या साईडने घेतो. आता आपण छातीचा चौथा भाग काढताना काय बदल करायचे ते बघितले. आता आपण उंची घेताना पण काय बदल करायचे. आता आपण ब्लाऊज उलटा केलेला आहे त्यामुळं मार्जिन पण आपलं इथं आपल्याला दिसत आहे. तर मार्जिन जे आहे ते सोडायचं. जे शिलाई असते आपली फिनिशिंगचे आपण शोल्डर जॉईंट केलेलं त्या शिलाईच्या खाली कमरेपर्यंत आपल्याला माप बघायचं आहे. कारण आपण शिलाई मार्जिन धरून जर केले तर अर्धा इंच उंची एक्स्ट्रा होऊ शकते, कारण आपण ह्यामध्ये 1 इंच उंची मिक्स करत असतो. म्हणून वरती शिलाई मार्जिन सोडायचं. जी शिलाई आहे आपली शिलाई केलेली आहे ना, त्या शिलाईच्या खालती आपल्याला माप बघायचं आहे. मार्जिन वरती सोडायचं. शिलाईच्या पॉईंटपासून जसं छातीचा चौथा भागाला शिलाईपासून बघितलं तसंच शिलाईपासून कमरेपर्यंत बघायचं आहे किती आहे ते. जितकं येईल त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं आहे आपल्याला. तर आपलं आलेलं आहे 13 इंच, त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं 14. तर तुम्ही जर शिलाई मार्जिन जर घेऊन उंची घेतलेली असेल तर मग अर्धाच इंच मिक्स करा उंचीमध्ये, म्हणजे ते अर्धा इंच मग वरतीचं मार्जिन बरोबर आहे आपलं, खालच्या साईडला फक्त अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे.
आणि आता आपण बघा ते मार्जिन सोडून शिलाईपासून घेतलेलं आहे, तर आपलं 13 इंच आलेलं आहे. 13 इंच उंची बरोबर आलेली आहे, तर आपण त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं, म्हणजे 14 इंच ब्लाऊजची आपली तयार उंची, म्हणजे सॉरी 13 इंच तयार आहे.
म्हणजे तुम्ही शिलाई मार्जिनला धरून जर उंची मोजली तर अर्धा इंचच उंचीमध्ये वाढवा. आता आपण शिलाई मार्जिन सोडून शिलाईपासून मार्किंग केलेलं आहे म्हणून 13 इंच तयार आहे, 1 इंच मार्जिन असं 14 इंच घेतलेलं आहे.
आपली उंची जी आहे ती 14 इंच घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची खूप कमी आहे, त्यामुळे आपण इथं उंची जी आहे ती 14, तर तुम्ही 15 इंच उंची घेऊ शकता.
बघा मी इथं तुम्हाला इतकं सोपं आणि स्पष्ट समजावून सांगत आहे की प्रत्येकाच्या एकदाच पहिला व्हिडिओ बघितला तर त्यांच्या परफेक्ट असं लक्षात येईल.
म्हणजे थोडीशी उंची जर एक्स्ट्रा जास्तीच असेल तर तयार उंची 14 पाहिजे, 1 इंच मार्जिन 15 इंच असंही घेऊ शकता.
आता आपण हे मार्किंग करून घ्यायचं आहे.
पण हा ब्लाऊज कस्टमरची उंची खूप कमी असल्यामुळे आपण इथं 13 इंच तयार ठेवणार आहोत.
14 इंच उंचीचा बॉक्स, उरलेला जो पेपर आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे.
1 इंच मार्जिन म्हणजे 14 इंच घेतलेला आहे. आता उरलेला जो पेपर आहे तो आपण एक्स्ट्राचा कट करायचा आहे. एक्स्ट्राचा पेपर कट केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सुरुवातीला गळा रुंदी टाकून घ्यायची आहे.
आता आपल्याला बघा आता काय करायचं आहे, गळा रुंदी घ्यायची आहे.
तर 42 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे 3 इंच गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला.
आपली गळा रुंदी 3 इंच घ्यायची आहे. आपला ब्लाऊज जो आहे तो 42-43 साईजचा आहे, त्यामुळे गळा रुंदी आपण 3 इंच घ्यायचा आहे. आता शोल्डर किती आहे आपण ब्लाऊजच्या मापावरून आणि असंही बघितलं तर सेम येतं.
आता शोल्डर आपल्याला किती घ्यायचा आहे, तर शोल्डर जे आहे ते आपल्याला 3.5 इंच घ्यायचं आहे. म्हणजे तयार शोल्डर 3 इंच किंवा 2.75 इंच आलं तरीही चालतं.
तर बघा आपल्या ब्लाऊजच्या मापावरून आता आपण उलटाच ब्लाऊज करून शोल्डर बघूयात. तर आता आपण शिलाई मार्जिनपर्यंत मोजून घ्यायचं आहे आपलं किती आहे.
तर शोल्डर हे आपण घ्यायचं आहे. तर बघू शकता हे शोल्डर जे आहे ते आपलं
शिलाई मार्जिनपर्यंत बघितलं तर आपलं 3.25 इंच येतं.
किती आहे,
शिलाई मार्जिनच्या अलीकडे बघितलं तर आपलं बरोबर आपलं 3 इंच येत आहे.
3.25 इंच शोल्डर आहे आपलं इथं.
म्हणजे इकडं अर्धा इंच, इकडे या इकडं पाव इंच, इकडं पाव इंच आपलं सुटलेलं आहे.
म्हणजे आपण इकडचं 1.25 इंच मार्जिनमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे ते 3.25 इंच दिसत आहे.
आता आपण सरळ करून बघूयात. सरळ करून बघितल्यानंतर आपलं शोल्डर जे आहे ते तयार आहे, ते आपलं 3 इंच आहे.
त्यामुळे आपण आता हे जे आहे ते 3 इंच आहे तयार आपलं.
3 इंच तयार आहे तर आपण अर्धा इंच मार्जिन घ्यायचं, म्हणजे 3.5 इंच घ्यायचं आहे.
तर बघा आपलं 3.5 इंच आपण इथं शोल्डर घ्यायचं आहे बरोबर. आपण साईजनुसारही तसंच घेऊ शकता. तयार शोल्डर आपलं 3 इंच येणार आहे आणि अर्धा इंच मार्जिन म्हणून 3.5 इंच आपण इथं शोल्डर घेतलेला आहे.
आपलं बरोबर किती आलेलं आहे शोल्डर, 3.5 इंच आलेला आहे.
आता आपलं समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला.
मार्किंग करून घेतलेलं आहे, म्हणजे तयार आपलं 3 इंच होणार आहे.
समोरचा गळा आपल्या ब्लाऊजच्या मापाचा जेवढा आहे तेवढा घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपण ब्लाऊजवरून माप घेता घेता
तर आपला आता शोल्डर झालेला आहे, गळा रुंदी झालेला आहे. आता आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. समोरचा गळा घेताना ब्लाऊज आपण सरळ करून घेऊयात, म्हणजे आपला ब्लाऊजचं माप चुकणार नाही. त्यांना फक्त छातीचं माप
उलटा करून ब्लाऊज पाहिजे होतं, म्हणून आता आपण ब्लाऊज सरळ करून घेतलेला आहे. सरळ करून ब्लाऊजचे आपण पूर्ण माप घेणार आहोत आता. तर आता बघा आपल्याला जे शोल्डर जॉईंट आहे तिथपासून जे समोरचं हुक आहे तिथपर्यंत आपल्याला समोरचा गळा बघायचा आहे किती आहे. तर आपलं जे अंतर आलेलं आहे ते बघा बरोबर 6 इंच आलेलं आहे. त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं म्हणजे 6.5 इंच घ्यायचं आहे. 6.5 इंच घेतल्यानंतर खाली पण आपण बरोबर 3 इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि हा बॉक्स तयार करायचा आहे. आणि पट्टीचा वापर करा, म्हणजे पट्टीचा वापर केल्यामुळं काय होतं तर आपण सरळ लाईन येते. पाऊण इंच घ्यायचं आहे आपल्याला, पाऊण इंच आणि गोलाकार देऊन घ्यायचा आहे. इथं आपल्याला पाव इंच अर्धा इंच न घेता पाऊण इंच घ्यायचा आहे. 1 इंच घेतला तर आकार जास्तच वरती येतो, त्यामुळे पाऊण इंच घ्यायचा आहे आपल्याला. आता पाऊण इंच घेतलेला आहे. आता आपला समोरचा गळा झालेला आहे. आता मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा जो आहे तो आपण ब्लाऊज आपला बरोबर सरळ ठेवून घ्यायचा. बाही थोडी वरच्या साईडला करायची आहे. वरच्या साईडला बाही केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर जॉईंटपासून आपल्याला जे आपलं बाही मुंड्याचे जोड आहेत म्हणजे बाही जॉईंट केलेली आणि काखेतला भाग तो सरळ घेऊन मार्किंग करून बघायचा आहे किती आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचा आहे. जितकं असेल तुमच्या ब्लाऊजचं तितकं घ्या, म्हणजे जितकं असेल तितकं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे. इथं आपण 6 इंच घेतलेला आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे 6.5 इंच घ्यायचं. 6.5 इंच घेतल्यानंतर खालीही आपलं 3.5 इंच शोल्डर आहे का बघून घ्यायचं आहे आणि 6 इंचाला आपण 6.5 इंचाला बॉक्स तयार करायचा आहे. आता आपल्याला मुंडा घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, छातीचा चौथा भाग किती आहे आपला तिथं लिहिलेला आहे आपण 10.75 इंच बरोबर आणि 10.75मध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण खालीही तशीच सरळ लाईन आखून घ्यायची आहे 10.75 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे तो बरोबर बसतोय. कमरेचं माप नाही घेतलं तरीही चालतं. आता आपण मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. आपला पहिला मुंडा असतो 1 इंचाचा म्हणजे समोरचा आणि पाठीमागचा 1.5 इंचाचा. मुंड्याला आकार कसे द्यायचे तर बघा, जे आपला 1.5 इंचाचा मुंडा आहे त्याला लास्टपासून सुरू करायचं, म्हणजे जे आपलं 1.5 इंच मार्जिन आहे तिथपासून आपल्याला गोल आकारमध्ये घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा मुंड्याचा आकार एकदम परफेक्ट आणि गोल आलेला आहे. अशा पद्धतीने मुंड्याला आकार आले तर ब्लाऊजमध्ये चुना घोळ पडत नाही
खेचत नाही, ब्लाऊज परफेक्ट येतो. गोलाकार आपला 1.5 इंचाच्या मुंड्याला पाठीमागचा भागाचा झालेला आहे. आता आपण समोरच्या मुंड्याला आकार देताना 1.5 इंच आहे ना तिथपासून सुरू करायचं, छातीच्या चौथ्या भागापासून, आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे. परफेक्ट मुंडा आलेला आहे आपला. आता आपण मुंडा झालेला आहे, समोरचा गळा, छातीचा चौथा भाग, शिलाई मार्जिन झालेला आहे. आता आपण क्रॉसपट्टी टाकून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी टाकताना फिटिंगच्या साईडला आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे आणि हुकलूक पट्टीकडं 3.5 इंच. परत आपण इकडं 3 इंचाला मार्किंग करायची आणि आपण 3 इंचाचा सुरुवातीला बॉक्स तयार करायचा आणि सरळ लाईनवरती 3 इंचाला मार्किंग करायचं आणि वरती कर्वमध्ये त्या 3.5 इंचाला आकार द्यायचा आहे. म्हणजे आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित बसते, कटोरीलाही आपल्या व्यवस्थित आकार येतो. आता आपण काय करायचं आहे, शिलाई मार्जिन आणि छातीचा चौथा भाग आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. तुमचं जितकं माप असेल त्याचा मध्य काढायचा, बरोबर असं गणित करत बसायचं नाही, मार्किंग करायचं मध्य केलेल्याच्या ठिकाणी आणि आपल्याला समोरच्या गळ्याच्या ठिकाणी 1 इंचाला मार्किंग करायचं आहे. मुंड्याच्या तिथून आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे, कारण आपला 42 साईजचा 43 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण मुंड्यापासून खाली 3 इंचाला मार्किंग करायचं, म्हणजे 2.5 इंच आपलं तयार होणार आहे. कमी असेल तर कटोरी जी छातीमध्ये ओढते आपली, म्हणून आपण इथं 3 इंच अंतर घ्यायचं आहे आणि तिन्ही पॉईंट आपल्याला जॉईन करायचे आहेत. छातीचा चौथा भागाचा मध्य काढलेला समोरच्या गळ्याचा आणि क्रॉसपट तिथं मुंड्यापासून 3 इंच घेतलेला आहे. तिन्ही पॉईंट आपल्याला जॉईन करायचे आहेत. बघू शकता कटोरी आपली कशी गोल व्यवस्थित आलेली आहे. आता ही कटोरी आपल्याला नंतर वाढवून घ्यायची आहे. व्यवस्थित आता मार्किंग झालेलं आहे, ते कट करायचं. कट कसं करायचं, जे शिलाई मार्जिनचा पुढचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. सुरुवातीला 1.5 इंचाचा मुंडा कट करायचा आहे. 1.5 इंचाचा मुंडा कट केल्याच्या नंतर आपल्याला गळारुंदी कट करायची आहे. गळारुंदीला कट मारायचा. पाठीमागचा गळा जर तुमचा समोरच्या गळ्यापेक्षा जास्त असेल तर ती समोरच्या गळ्यापर्यंत कट करायचं. कट कमी जर असेल ना तर छोटासा कट मारायचा आणि दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करायचे. आता आपण इथं गळा कट केलेला आहे आणि दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत. पाठीमागचा आपण थोडासा साईडला ठेवूया, समोरचा भाग तयार करूयात. क्रॉसपट्टी जसं आपण व्यवस्थित क्रॉस आकार दिलेला तसंच कट करून घ्यायचे आहे आणि इथं कटोरीत कट करून घ्यायचे आहे आपल्याला. हवेमुळे थोडासा पेपर ओढत आहे आपला. आणि आता आपल्याला 1 इंचाचा मुंडा कट करायला विसरायचा नाही. नेहमी काय होतं, एखाद्या वेळेस जर मुंडा कट करायचा विसरला तर मग मुंड्यामध्ये भरपूर झोळ येतो काखेमध्ये, म्हणून हे विसरायचं नाही. बघू शकता साईड पट्टी आपली कशी परफेक्ट तयार झालेली आहे. ही आपली कटोरी आहे.
आपली क्रॉसपट्टी समोरचा पार्ट आपला तयार आहे. आता आपण पाठीमागचा भाग तयार करायचा आहे. पाठीमागचा भाग तुमचा जेवढा तुमच्या पाठीमागच्या गळ्याची उंची आहे तेवढी घ्यायची. गळ्याची उंची काढत बसण्यापेक्षा खालचा जो कमरेचा भाग आहे तो घ्यायचा, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचा आणि पेपरवरती खालच्या बाजूनी 3.5 आहे आपलं 4 इंच घेतलं, 4 इंचाला मार्किंग केलेलं आहे आपण, अर्धा इंच मार्जिन आणि वरती जे कट मारलेलं आहे त्याला आपण जॉईंट करून घ्यायचं आहे. चौकोनी हवा असेल तर चौकोनी, गोल जसा हवा तसा तुम्ही इथं आकार देऊ शकता. चौकोनी आकार दिल्यामुळं काय होतं, आपल्याला पाहिजे तो त्यामध्ये आकार देऊ शकतो आपण, म्हणून पेपर कटिंग चौकोनी गळ्याचीच करायची, नंतर आपण हवा तो आकार देऊ शकतो. तर पाठीमागच्या भागाचंही आपलं असं कटिंग झालेलं आहे. तर आता आपण कटोरी आहे ते आपण वाढून घेऊयात. कटोरी वाढून घेण्यासाठी मी दुसरा एक पेपर घेतलेला आहे आणि आपली कटोरी जी आहे ते जशाच तशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर खूप सोप्या पद्धतीने बघा, मी तुम्हाला इथं कटोरीचं परफेक्ट असं माप घ्यायला सांगत आहे. माप घेत घेत कटोरी ब्लाऊज आपण इथं कटिंग करत आहोत, म्हणजे दोन्ही होत आहे आपलं मार्किंग, कटोरीचं माप घेणं आणि ब्लाऊजचं कटिंग करणं. तर एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं मिळणार आहे बघायला. तर आता जे आपलं कटोरी वाढवताना जे आपली खालची साईड आहे कटोरीची त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. जितका येईल त्याचा मध्य काढायचा. ज्या ठिकाणी मध्य काढलेला आहे तिथं खाली आपण 1.5 इंचाला मार्किंग करायची. त्याच्यानंतर इकडच्या साईडला बरोबर 1.5 इंच घ्यायचं, इकडच्या साईडलाही 1.5 इंच घ्यायचं आहे. 1.5 इंच घेतल्याच्यानंतर आपल्याला पट्टीनं ते दोन्ही मार्किंग करून घ्यायचे आहेत पॉईंट, इकडचा पॉईंट आणि इकडचा पॉईंट. परफेक्ट असं मार्किंग करून घ्या. आता आपण समोरच्या गळ्याला काही न घेता फक्त क्रॉसमध्ये जॉईन करायचं आहे, कारण आपण समोरचा गळा आपण पायपिंग करताना ओढत असतो. पायपिंग करताना गळा ओढला ना पसरतो, त्यामुळं आपण समोरचा गळा लूज पडतो आपला आणि शोल्डर उतरण्याची शक्यता असते, म्हणून आपण तिथं काही न घेता क्रॉस घेतलेला आहे. इथं फक्त 1.25 इंच मार्जिन घ्यायचं. 1.25 इंचाचं मार्जिन घेऊन जो गोल राऊंड आहे तो आपण 1.5 इंचाला जॉईंट करायचा आहे. सहज जरी तुम्ही कटोरी वाढवली, सहज जरी आकार दिला तर तुमचा परफेक्ट आणि गोल येणारच. आता आपण कटोरी कटिंग करून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी कटोरीचा आकार आलेला आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, इकडचं टोक इकडच्या टोकावरती ठेवायचं. खालच्या साईडला जर कमी जास्त अंतर झालेलं असेल ते कट करायचं, नसेल झालं तर फक्त खालच्या साईडला तो कोना जो आहे तो थोडासा कट करायचा आहे, म्हणजे जास्तीचा क्रॉस आहे तो कट करून गोलाकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. परफेक्ट कटोरीचं कटिंग झालेलं आहे. आता आपण बाहीचं कटिंग करूयात. बाहीचं कटिंग करताना आता आपल्याला तुमच्या बाहीची जेवढी उंची आहे तेवढी घ्या आणि त्यामध्ये अस्तरचा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. हा बिगर अस्तरचा आहे, पण आपण अस्तरसाठी ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत, त्यामुळं अर्धा इंच मार्जिन घेणार आहोत उंचीमध्ये. तर ब्लाऊजची तयार उंची आपली 5.5 इंच आहे.
तयार उंची जर 5.5 असेल तर अर्धा इंच मार्जिन शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे 6 इंच आपण इथं घेणार आहोत. अस्तरचा बिगर अस्तरचा त्यावर आपण मार्जिन घ्यायचं आहे. सुरुवातीला अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला आणि 5.5 इंच आपल्या बाहीची तयार उंची, बाहीची उंची तयार इंच 5.5 घेतल्याच्या नंतर आता आपण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. आता इथं काय झालेलं आहे तर आपण नेहमी उंची बंद बाजूवरती टाकतो, पण आपण व्हिडिओ काढताना आपलं बंद बाजूवरती न येता आपली उंची खुल्या भागाकडे आलेली आहे, म्हणून आता मी डबल माप टाकत आहे, कारण आपली उंची जी आहे ती इकडच्या साईडला आलेली आहे. आपण व्हिडिओ काढण्याच्या गडबडीमध्ये बघितलेलं नाही आहे ते. आता आपण बघितले आहे तर आता आपण बंद बाजूवरती उंची टाकायची. अगोदर सुरुवातीला मार्जिन घ्यायचं आहे. मार्जिन घेतल्याच्या नंतर 5.5 इंच आपण तयार उंची घ्यायची आहे आणि आपल्याला छातीचा चौथा भाग बाहेर रुंदीसाठी घ्यायचा आहे. बाहेर छातीचा चौथा भाग आपला 10.75 इंच आलेला आहे, तर 10.75ला मार्जिन 10.75 घ्यायचा आहे. त्यामध्ये मार्जिन वगैरे काही ॲडजस्ट करायचं नाही. आणि बघा उंची नेहमी तुम्ही खुल्या बाजूवरती न टाकता बंद बाजूवरती टाका, म्हणजे आपलं अखंड नाही निघेल, नाही तर मध्यभागी कट होतं. जसं माझ्याकडून आता चुकून झालं तसं होऊ देऊ नका. कॅप हाईट आहे ते आपण 2.5 इंच घेतले. 2.5 इंच घेतलं तिथं 2 इंच खाली घेतलेलं आहे. कंपल्सरी 2 इंच घ्यायचं. खालच्या साईडला 2 मार्किंग करायची, 1 इंचाला एक आणि 2 इंचाला एक. आता ह्या दोन्ही मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, दंडघेर किती आहे आपल्या ब्लाऊजचा, जितका दंडघेर आहे तितका घ्यायचा आहे. दंडघेर 6.5 आहे, 6.5 दंडघेर, 1.5 इंच शिलाई मार्जिन. जेवढा दंडघेर असेल तेवढा घ्यायचं. त्यामध्ये ब्लाऊजमध्ये आपण 1.5 इंच मार्जिन मिक्स केलेलं आहे म्हणून 1.5 इंच घ्यायचं आहे. ते क्रॉसमध्ये जॉईंट करायचं आहे आपल्याला, शिलाई मार्जिन आहे आपलं. आता आपल्याला ह्या 2 इंचापासून त्या 2 इंचाला आकार देऊन घ्यायचा आहे. सुरुवातीला बघू शकता व्यवस्थित असा गोलाकार देत आपण त्या 2 इंचाला जॉईन करायचा आहे. आकार आपण पहिलाच व्यवस्थित दिला की दुसरा आपला ऑटोमॅटिक व्यवस्थित आकार येतो. आता आपण दुसरा आकार देण्यासाठी जे 2 इंच घेतलेलं आहे त्याच्या खाली 2.5 इंचाला मार्किंग करायचं. 2.5 इंचाच्या खाली आपण अर्धा इंच घ्यायचं आहे, 0.75 इंचही घेऊ शकता. आणि आपल्याला 1 इंचाचा पॉईंट आणि हे पॉईंट जॉईन करायचं आहे, म्हणजे 1 इंचापासून आपल्याला आकार द्यायला सुरुवात करायची आहे. ते 2.5 इंचाच्या खाली आपण अर्धा इंच घेतलं तिथं आणि ते 2 इंचापर्यंत आपल्याला परफेक्ट असा आकार द्यायचा आहे. बघू शकता बाहीचा आकार आपला एकदम व्यवस्थित आलेला आहे. एकदा अशी बाही कटिंग करून बघा आणि मग तुमच्या बाहीचा आकार बघा कसे परफेक्ट येतात.
हे आपण आता कट करून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं पूर्ण ब्लाऊजचं कटिंग करून दाखवलेलं आहे आणि प्लस त्यामध्ये तुम्हाला ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, उलटा ब्लाऊज केल्यानंतर माप कसं घ्यायचं, काय बदल करायचे तेही सांगितलेलं आहे. तर खूप छान व्हिडिओ आहे, नक्की बघा. नक्की बघितलेला आहे तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा जा, पूर्ण चॅनलवरती छान असे व्हिडिओ आहेत, प्रत्येक साईजचे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. बघू शकता बाहीचा आकार आपला व्यवस्थित आलेला आहे. तर पॅटर्न जर हवे असतील तर स्क्रीनवरती नंबर आहे, त्या स्क्रीनवरच्या नंबरवरती संपर्क साधा व्हॉट्सअपवरती, म्हणजे तुम्हाला पेपर पॅटर्न कशा पद्धतीनं मिळतात, त्यामध्ये काय काय मिळतं हे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.